काय बोलतो?
नमस्कार नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मंडळी, मी ninad Shelar स्वागत करतो माझ्या नवीन अशा व्लॉगमध्ये.
आहे आमच्या
ninad काय करतो यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे.
निनाद गाण मारतो. ए तो कट करणार ना की कट करा माहिती
बघा दादा,
बीप करायची बीप.
दादा आहे, श्रवण आहे.
आज आम्ही आलो इकडे जंगल सफारी करायला.
जंगल सफारी,
मंदिराच्या इकडे जंगल
जंगल गे बघ काय झालं जंगलाचं.
जंगल सफारी नाही, जीवन जगायला आलोय.
जंगल सफारी काय झालं श्रवण?
जंगल कापले.
सनसेट होते मस्त.
हा बस इथे चल.
मस्त सनसेट होतोय. सूर्य पण यार चांगला देतोय रे.
ती कोण झालंय?
काय हे दादा
हे आपल्या होणार काय ते बरं
नाही, कोण झालंय तुला?
कॉन झालाय?
म्हणजे
अरे मला माहिती ते झालेलं मला
त्याला जे झालेलं ते
हा मग ते कमी जास्त होत राहते.
लागलं कमी नाही समजेल तुला.
नाही, कमी नाही होते. इंजेक्शन तुला द्यायचंय.
नाही रे, ती तुझं ते ठीक आहे रे, मला तर चालायला जमायचंच नाही बाबा.
हा म्हणून चुत्या.
ते निघून जाईल, ते पतीला फक्त.
हा मग तेच बोलतोय मी.
ए, इथे बसू इकडे.
चुत्या हे शिवाय घालू घाल तू बिंदास. म्हणजे हे ब्लॉग मध्ये नाही.
बीप
हा थोडस बीप करायचं, अर्धी ठेवायची, शिवी ठेवायची, म्हणजे कळलं पाहिजे शिव्या काय आहेत ते.
अर्धी ठेवायची.
कुठे चालला? इथे बस.
अरे परत तिकडेच झाला तू.
बस बस तुझ्या पायावर
पाय दिला
दाखव तरी.
नको नको काय ब्लॉग मध्ये दाखवणार काय ते लवड्या. हा हा आपण व्हिटॅमिन सी चुत्या कोणत्या टायमाला घ्यायला आलो काय माहिती.
बाबा, कुत्रा घेऊया ना.
व्हिटॅमिन डी दादा.
व्हिटॅमिन डी
दुपारचा व्हिटॅमिन डी आहे.
सी कस सी भेटतो
आपण कुत्रा घेऊया ना,
सकाळचा सी ना.
सकाळचा पण डीच असतो. सूर्यापासून डीच भेटतो, सी लिंबूपासून भेटतो.
पण 10च्या आधी. 10च्या आधी जाऊन चांगला असतो.
एकदम मजा आली, एकदम शांती आहे शांती.
त्या काकांबद्दल काय बोलशील?
काय बोलू, मस्त आहे काका, खतरनाक आहे, मेहनत करतोय आणि मग कमवेल आणि खाईल आनंदाने. कोणाची चिकचिक नाही यांची.
मस्त आपल्या वेळेस यायचं.
मस्त आहे, एन्जॉय. मग मेहनत आहे पण काय शांती आहे बघ ना इथे.
काय आहे काय पण एवढी सुकलेली?
सकाळची असेल ना सकाळ, एकदम सकाळी एक नंबर वाटतं.
म्हणजे कितीची टीम आहे? मला वाटतं 99 आहेत. हा
100च्या वरती असणार आहे.
नाही रे, एवढे नसतील,
ए निनाद चुतिया.
100च्या वरती नसतील ना.
हे अर्धे का झाले?
अरे
आलायस?
अबे ती सिरीजच फालतू बघितलीच नाही मी.
ए नाही रे, चांगले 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 म्हणजे ठीक आहे यार त्यांनी.
नाही रे दादा, हट. अरे गायबच झाले बे.
मी तर नटसम्राटच बघत असतो 24 तास, टाइम मिळाला तर मजा येते.
का पण
लाईफ के लेसन आहे.
काय रिझन?
आता नटसम्राट कसं आहे ना, समज तू तुझ्या वयाच्या 18 मध्ये बघितलास ना, 19 मध्ये 20 नाही, 18 ते 20 पर्यंत सेम वाटेल, 20 ते 22 पर्यंत वेगळं वाटेल, आणि 22 नंतर जो वाटेल 23 नंतर म्हणजे थोडंफार मॅच्युरिटी झाल्यानंतर.
डायलॉग्स बोलतोय ना.
नाही, तो पिक्चरचा अर्थच तिन्ही बघा, तिन्ही वयात बघशील ना, तिन्ही वेळेला वेगळा वाटेल, आणि तिसऱ्या वेळेला बघशील तो एकदम शेवट खतरनाक.
आणि आलायस?
आलायस मजा आहे.
मला अजिबात नाही आवडला.
ठीक आहे ठीक आहे.
ते
त्या
ॲलिस नाही रे,
खरं ॲलिस
दिवशी नाही नाही त्या दिवशी टीव्हीवर होता ना, तर मी बोललो आलायस बघूया, ॲलिस आहे ते.
आलायस आहे.
नाही नाही, ॲलिसच आहे.
काय नखरे आहेत तुझे गप.
Alice in Borderland
Alice and modern. तू पण ॲलाइस, पण तू अलाइसच बोलतोस ना?
पण बघतो अलाइस. मी अलाइसच बोलतो.
मी पण आलायसच बोलतो,
मग मी पण.
ॲलिस कोण बोलेल?
त्याच्यापेक्षा आलीस का नाही बोलू.
दादा ही चांगली वाटतात,
केस नाही.
अशी मागे वाढल्यात ती.
हा मस्त वाटतात, खतरनाक सेक्सी.
खरं सांग ना.
हे मस्त का एकदम खतरनाक, चार्ली चॅपलिन दिसतोस.
नाही, कारण की श्रवणचं ऐकलंय म्हणून.
काय
ऐका ना तुम्ही एक दुसऱ्याचं.
श्रवण सांगतो ते बोलतो, श्रवण बोलतो ते चांगलं बोलतो केसांसाठी.
कशाला कापली मग?
श्रवण हा बोलतो, चांगलं बोलतो.
मग हेअरस्टायलिस्ट चांगलं आहे.
पण हे केस करून काय पुढे काय हे असेच वाढवणार?
सलूनच वाढवायचं. वाढवा.
तो कोणतो ह्याचा आहे तो कॉमेडियन कोण, त्याचा पण असेच आहेत केस जाड्या त्याचे नाही का, असेच केस आहेत बघ, असंच दिसतो सेम केस असे ते.
कोण कोण आहे कॉमेडी?
त्याचं कोण कॉमेडियन तो चुत्तड,
कोण आहे?
कोण कॉमेडी?
कोण?
अरे रोस्ट करतात ते स्टेजवर.
मला तर मराठीमध्ये प्रणित माहिती आहे, तो तर असा नाही दिसत, पण तो प्रणित
प्रणित हा ते तसे वालेच, ते वाले नाही का जाड्यावर काय तो आता फेमस झालाय रे.
मला तर एकदा पण नाही आला पाहिजे.
झाडा कोण आहे? गरिबी.
गरिबी काय
मी तुम्हाला चुती आहेत रे तुम्ही अनाडी.
दोन टी शर्ट मी अमिरी गरिबी मिळतात. दोन T shirt.
Podcast in Hindi.
Tomorrow night I'm gonna smash.
त्यांना हे बहा
अच्छा हा, अरे हा पण भारी भारी बोलतो.
अच्छा हा हा स्टोरी टेलर स्टोरी.
केस बघ त्याचे. थांब थांब, आपण आता कॅमेरात दाखव.
If you don't have a credit card but desperately want one, then this video is for you.
हे काय अर्धी screen black?
Maybe you're a student or freelancer.
घाबरलो ना.
मी घाबरलो खरं.
हा हा हा, श्रवणने दाढी वाढवली ना.
बघा केस बघ, थांब,
बरं दिसतो तर मी चांगला.
हे बघा, हे केस बघ आणि हे केस बघ, सेम आहेत की नाही केस?
हा दिसतो तर तू चांगला, पण दाढी आणि मूछ वाढवलीस ना, सेम डिट्टो डिट्टो दिसतो.
अरे पण ह्याला कशाला हा दिसायचा आहे? तू असं नको दिसूस.
त्यांनी माझी कॉपी केली असेल.
हा
हा, आणि तू माझी कॉपी केलीस.
शिपवाली असते, मग पाण्यावाली असते, ती टाईप मध्ये.
ती भूतवाली ना, ते बनवतात ते असं आणि मग मध्येच तोंड बिंड येते ते.
ते पण पॉडकास्ट मध्ये सांगतात ना भूताचं, मग रात्रीची पब्लिक जाते अशी ती.
हा ते ते भारीच मजाच येते.
हे गहू आहे ना रे?
हा मस्त एकदम.
संपला आणि व्हिडिओ काढतोय.
50 ग्राम प्रोटीन, 50 ग्राम प्रोटीन आणि 10 ग्राम प्रोटीन
काय कसलं 50 ग्राम कसलं?
अर्धी मिरची केवढी गेली पण तोंडात, अर्धी गेली.
पावाचं. गरम आहे, गरम.
गरम है तो कोणता त्याचा मिरची तो चाहिए काय तो
ऑलिव्ह पाहिजेत.
आलूच पाहिजेत.
कोणता आहे?
मिरची दे.
तो नीलचा ऑलिव्ह पाहिजे.
ऑलिव्ह नाही तर मजा नाही. मिरची दे.
बटाटे भजी दिले.
अरे चालेल रे,
अरे चालेल काय भाई, फेवरेट
स्वादच येईल.
मला वाटलं कांदा
तुझ्या वाटणं कधी हटवणार आहे. अरे मिरची
आहे ना, काय खाली पडलाय बघ.
मेन्यू काय, मेन्यू बाबा जेवायला
हा यार, मेनू काय
mutton biryani want
ना,
arrange mutton biryani.
मी नाही खात, मी नाही खात, मला काय नाही नाही बिर्याणी नको.
What else? Chicken biryani. तुम्हाला माहिती आहे मटन बिर्याणी चिकन बिर्याणी कुठे मिळते? मग तुम्ही तिकडे जाऊन खाऊन या, बिंदास एन्जॉय करा, तुमचं तुमचं खाऊन या.
पैसे पाठवा.
पण मला सांग, लग्नाच्या वेळेस तू काय स्कॅनर कसा घेणार?
खाली केवढी हाईट आहे बघ, केवढा तो ब्राईट आहे बघ तिकडे वरती चमकते बघ, एवढं ते चमकतंय केवढं, जेवढा सूर्य दिसतोय आता. हे जर सूर्य हाय तर चमकतंय का? मगाशी चमकतो ते बोलतोय मी.
ते तर मस्त.
ऐक.
बिझनेस क्लास काय नाही रे, सगळं अचिवेबल आहे. तर आता त्या झेंड्याचं काढ नाही.
हा, तुम्हाला विचारायचं होतं.
नाही येत आहे दादा झेंड्याचा.
आता बघ, कोण पण असेल हा, कोण पण डाऊन म्हणजे खालून वरती आलाय, कोणाचा एकदम तुला लाईफ मध्ये आवडलंय की हा यांनी एकदम इथून तिथपर्यंत गेलाय? कोण पण हा, कोण पण, सगळं ऑल ओव्हर मध्ये, युट्यूबर, स्पोर्ट्स, हे काय पण, फक्त एकच सांग.
त्याच्यामध्ये हा, मला आठवू दे मग.
हा, म्हणजे त्याची स्टोरी तुला अशी लागली आहे की त्यांनी मेहनत तशी केली.
मग मला आठवू दे, थांब.
हो, आम्ही निघालोय आता घरी जायला. सूर्य गेला खाली, म्हणजे सनसेट झाला आणि आता आम्ही निघालो.
ते ओरिजिनल नाही वाटते. हे
तुला काय हे आहे माहितीये का?
काय?
हे परफ्यूम.
परफ्यूम आहे.
कसला?
गुची.
नाही, पण तो हा वाट तिने पाठवला पाठवला पण होतं रे कोणी. एक ती तेजू आली.
कोणी?
हा, तेजू ती ताई. तिचा आवाज लय युनिक आहे. नाही, मी बोललो पण होतो तुला, युनिक आहे आवाज तुझा.
आपण कुठून जातोय मलाच नाही समजत.
की आपण ऑफलोडिंग का करतोय?
तिथून रस्ता होता, तिकडून रस्ता होता सरळ वरती जायचा.
आपण ऑफरोड केलं, फुल खतरनाक ऑफरोड होतो.
क्रिएटिव्ह वाचा ना
घेतो मी रोज.
हे हा मला सांग, तू क्रेटिन घेतो?
मला काय वाटत नाही.
30 पुशअप मारून.
30 पुशअप मारून का क्रेटिन घेतोस?
30 पुशअप, अरे मग काम करून दमतो मी, मग सकाळी मला ते एनर्जीच नसते. 30 पुशअप मारतो.
50 तर मार.
हा, आपण सगळ्या पोरांनी हाच, तुम्ही जे हा स्टे करताय ना, नाही नाही, इथे नाही, तिथून ते ट्रक असेल तर
स्टे करता आणि कुठे स्टे करता?
खड्डा हा आहे ना.
अच्छा, महाबळेश्वर.
महाबळेश्वर ते घर आपण सगळे राहू शकतो भारी.
अरे बोलतोय जाऊया यार. नाही, काढू का दाढी मुछ?
ए निनाद जिनाद,
कशाला पागल आहे काय? ए, सांगा यार ह्याला. ए तुला का दाढी मूछ काढायची आहे?
तुला कोरियन वर बोलतो ना भाई.
काय हाय काय दाढी मूछ काढून कोरियन बॉय?
ए मी गाडी चालवताना दाखव.
एक वेळेस दाढी ठीक आहे.
ए मी गाडी चालवून दाखव चुत्या.
हॅलो, ए, जाऊ दे.
ए मी गाडी चालवताना दाखव ना.
अरे हे काय समोर बाजूला बघ.
ए अरे चुतिया, असं काय दाखवतो, नीट
अरे हे काय?
असं ना, असं मागून मागून.
दाखव जरा प्रॉपर.
अच्छा ठीक आहे थांब. आणि आधीच सांगतो, दाढी ठीक आहे, मूछ नाही काढायची हा? आयुष्यात कधी नाही काढायची.
मला ना आपले तशाला व्हिडिओ रेकॉर्ड करायचे रे माझ्या
सिनेमावाली व्हिडिओ बोलतोय ना.
इंस्टा तू बघितला का?
तसं.
तो येऊन सिगारेट पण पितो बघ.
हा तो जो एक सिगरेट पीत असतो ना, तसं तशाला बनवायचं.
हा,
ते कसं बंद करता येईल?
तुला लागणार कॅमेरा.
कॅमेराच लागणार.
तुला कुठे पोस्ट करायचे का?
हा, मी त्या दिवशी म्हणून तर व्हिडिओ बनवली ती चुतिया. मला खरंच काहीतरी करायचं, तसं मी काहीतरी विचार करतोय करायचा, त्यामध्ये करता येईल का?
अच्छा, मोटिवेशन. कॉन्सिस्टन्स.
काय भरोसा, तो सोर्स ऑफ इन्कम पण बनू शकतो जर पुढे झालं
हा मग
अरे बनू शकतो, कारण का बघ प्रत्येक प्रत्येक मुवमेंट मध्ये हे असते, कंटेंट आहे.
मोठं झालं तर. म्हणून मला तशा विचारनेच करायचंय. कारण आता ना बाबली सांगतो तुला, डिजिटली अमीर होण्यात खूप इझी आहे. बघ तू
वन वेच आहे का?
अरे यार हा परत वास आला.
हा वन वे, हा वन वेच आहे, इथून घे.
काय बनवे.
असं गाड्या येणार आता या ब्लॉक केला रस्ता.
पण दादा परत वास आला, तुम्हाला आला नाही?
नाही,
मला पण आला.
तुमच्या नाकात काहीतरी प्रॉब्लेम आहे.
अरे आत्ता मगाशी आला 2 सेकंद आधी.
तू एसी नाही लावला? नको लाव. यो इथेच पडलेलो मी भेंडी.
जे पडलेलं आहे ते.
अविबा. कोणतं गाणं?
बिन तेरे.
हे गाणं आहे का? मग गाणं कोणतं आहे?
मला एक गाणं दे, मी गाणं गातो.
दर्द ही दर्द बाकी रहा सीने में.
मला एक गाणं दे, मी गाणं गातो. माझा आवाज तर तुझ्याहून जास्त चांगला आहे.
शर्ट.
कुठे आहे बबली रे चुतिया?
केक फॉर मी तिथे.
दुआओं के भी.
जाऊ दे यार.
पुढे काय दादा?
मुझ में कहीं बाकी है,
बाकी है.
मध्ये इथे कॉर्नरला
पलकों में बन किया.
कुठे?
बाहों में यू चली आती है.
Go and ask. Block करत जावा.
हा, बोल ना. नाही ना, मला काय बोलतोय?
ए थांब, पकड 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 पकड. चल.
आता ताई मला सांगणार आहे कोणते कपडे घ्यायचे आहेत. बघतो मी. कोण कोण आहे? अच्छा, मम्मी पप्पा, ओके. तर बघ ना. हे कितीला आहे हे वाला?
हा, चोको लावा.
50.
50. साईडला.
हो का?
अरे, माझ्या दोन्ही हातात मोबाईल आहे चिवत्या. दोन्ही हातात मोबाईल आहे, गेट तर थांब पकडून. तर मित्रांनो, आता मी काय घेतलं, चोकोलावा केक घेतलात खायला. असंच टाइम ते इच्छा झालेली खायची तिघांची, तर चोकोलावा केक घेतल्यात. श्रवण, दाखव. वा. तर आता गाडीत बसून नाही तर मग घरी जाऊन खाऊया.
खाऊया खाऊया की घरी जाऊन?
तेच मी आता विचारलंय की आता खायचं की घरी जाऊन खायचं.
आता खाऊया.
नाही, वर वर जाऊन खाऊ चल.
अरे, घरी जायचं ना,
मस्त जरा फ्रेश होतो, फ्रेश होऊन तोंड धुवून खाऊ.
घरी जायचं ना याला म्हणून.
मला घरी जायचंय.
तू पण घरी जाऊन खा.
हे का?
घरी दादा पण असेल, आम्ही गाडीतच खातोय.
मी पण खातोच मग.
मला काय राहायला जमत नाही मला, पण कसं बोलतो रे?
काय?
टेप मारले टेप.
तुला बोला ना, लवडी कशात ते मारून दिली?
तो होता.
तो होता.
लवड्या बोलायचं, चमचा नाही.
चमचा नाही दिला.
मग कसं खाणार?
अरे, पिशवीत टाकला ना त्याने.
हाय हाय.
चित्या.
बोलले तू चुत्त्याचं लक्षात ना.
मी आता बघितलं.
हा हा हा.
वन.
संडास सारखं दिसतंय.
शी टू. कसं आहे?
भारी. वा.
गरम आहे.
बघ. शुगर असतं. डेंजर पण कधी कधी चालतं.
नरम आहे.
गरम आहे विचारलं.
नान नरम आहे.
काय रे?
ही गोष्ट स्लो खाऊच शकत नाही ना?
नाही.
ब्राउनी पेक्षा वेगळं आहे.
कापून टाकलेत मी.
आता ब्राउनीपेक्षा भारी लागतंय.
मस्त लागते ना? तिथे हे 80 रुपये. हे इथूनच आणूया आजपासून ना आपली.
पण दादा, ब्राउनी पेक्षा जास्त चांगलं आहे.
हा. क्वांटिटी कमी नाही बाळा. 50 रुपये झालं काय एका टायमाला? ब्राउनी एवढं असतो ना जर क्वांटिटीमध्ये.
एवढीच भेटते ना ब्राउनी?
नाही.
थोडी जास्त. ब्राउनीमध्ये ब्रेड जास्त म्हणून ती स्वस्त. याच्यामध्ये पूर्ण चॉकलेट आहे ना? आहे ना, आहे ना. शोध.
अशी मी दोनच खाऊ शकतो.
हा, मी पण दोन.
पण दोनच.
गुलाबजामुन मला तीन, जास्तीत जास्त तीन.
गुलाबजाम नव्हता रे.
कोणता?
ताईने मागवलेला.
हा, तो नाही, मस्त नाही, चांगलं होतं रे, असं नाही.
तट्टे होते. तट्टे. रिअल नव्हते बाबा ते.
हे कट करायचं, दाखवू नको, असं नाही करायचं.
सो मित्रांनो, हा व्लॉग एवढाच होता. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे व्लॉग एंड करायला विसरलेलो, सो आता शूट करतोय एडिटिंग करायच्या वेळेस. सो गाईज, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत एकदा बोलतोय, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा प्लीज गाईज, प्लीज. आणि फ्रेंड्सला शेअर करा आणि त्यांना देखील सांगा सबस्क्राईब करायला. सो चला, बाय, भेटूया पुन्हा एका नवीन अशा व्लॉगमध्ये.